आंबेगाव तालुक्यातील आमोंडी या ठिकाणी मुसळधार पाऊस व घोड नदीला आलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची पुणे सुपरफास्ट न्यूजने बातमी केली होती. त्याबद्दल तेथील शेतकऱ्यांनी पुणे सुपरफास्ट न्यूजचे आभार मानले आहेत.
नमस्कार, मी राम सोपान फलके, आमोंडी गाव ग्रामपंचायत सदस्य आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी पुणे सुपरफास्ट न्यूजनी बातमी दिली होती, त्याप्रमाणे अ, आज कृषी सहाय्यक मॅडमनी पंचनामे सुरू केलेले आहेत शेतीचे आणि अजून भरपूर चांगल्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे नदीकाठचे गावं म्हणजे वस्त्या आहेत किंवा नदीकाठचं जे शेती आहे ती वाहून गेलेली आहे. आपण इकडे बघू शकता, हे बघा, हे वावरातलं सगळं वाहून गेलेलं आहे. तर जी काय सरकारने मदत जाहीर केली ती खूप अ, कमी प्रमाणात आहे. त्याची जे काही नुकसान भरपाई ते जास्त प्रमाणात देण्यात यावी. तसेच फक्त नदी काठच नाही तर इतर भागामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात पाऊस झाला, तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे नुकसान झाले, ते काळे दाणे वगैरे पडले. तर अ, तहसीलदार साहेब यांना विनंती, सुपरफास्ट न्यूजच्या वतीने मी विनंती करतो की बाबा माध्यमातून की बाबा ते वरतीसुद्धा आहे त्याचीसुद्धा पंचनामे झाले आहे पाहिजे आणि अ, मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्यांसुद्धा नुकसान झाले त्यांनासुद्धा त्याचं नुकसान भरपाई भेटली पाहिजे, अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. Superfast news Pune superfast न्यूजचा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी बातमी लावली आणि आज पंचनामे चाललेले आहेत, पण राहिले सुद्धा पंचनामे तत्काळ करण्यात यावे अशी माझी तहसीलदारांना विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.